अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की ज्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करतो, ज्या व्यक्तीला आपण खूप जीव लावतो, तीच व्यक्ती आपल्यापासून दुरावते. ज्या व्यक्तीवरती आपण पूर्ण विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. कधी ती आपली बहीण असेल, भाऊ असेल, पती असेल, पत्नी असेल, म्हणजे आपल्या कुटुंबातील, आपल्या घरातील ती कुठलीही व्यक्ती असू शकते जी सतत आपल्याला अपमानित करते, आपल्याला इग्नोर करते. बघा, आपल्याला वाटतं की मी या व्यक्तीवर प्रेम करत आहे, मी या व्यक्तीवर एवढा विश्वास ठेवत आहे किंवा या व्यक्तीला मी इतका जीव लावत आहे, तर त्या व्यक्तीनेही माझ्याशी तसंच वागावं, त्या व्यक्तीनेही माझ्यावरती प्रेम करावं, त्या व्यक्तीनेही माझ्या आयुष्यामध्ये मला ते स्थान द्यावं, असं आपल्याला असंख्य वेळा वाटत असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडात ठेवली तर त्याचा परिणाम तुमच्या नात्यावर होईल. जे नातं दुरावत चाललं होतं, लांब गेलं होतं, तेच नातं तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. जी व्यक्ती इग्नोर करत होती तीच व्यक्ती तुमच्या मागे पुढे करेल. जी व्यक्ती सतत तुम्हाला टॉर्चर करत होती ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवली की त्यानंतर तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने चमत्कार घडेल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. बघा, बरेच दिवस झाले किंवा अगदी बऱ्याच वेळा मला ज्या कमेंट्स येत आहेत त्यामध्ये नेहमीच <clears throat> माझ्या बऱ्याच ताईंच्या आणि माझ्या बऱ्याच दादांच्या कमेंट्स आहेत की ताई, आमच्या आयुष्यामध्ये किंवा आमच्या घरामध्ये किंवा आमच्या कुटुंबामध्ये अशी अशी एक व्यक्ती म्हणजे जिच्यावरती आम्ही खूप विश्वास ठेवला होता किंवा जिला आम्ही खूप जवळचं म्हणलं होतं, या व्यक्तीवरती आम्ही खूप मनापासून प्रेम केलं होतं, मात्र तीच व्यक्ती आता आमच्याशी नीट वागत नाही आहे. बऱ्याच ताईंना मी रडताना बघितलेलं आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंच्या समस्या मी स्वतः फोनवरती किंवा बऱ्याच वेळा मी पर्सनली मेसेजवरती सोडवलेल्या आहेत. आत्ता सगळ्यांसाठी जो उपाय सांगत आहे हा एक उपाय तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात असणारी ही सर्वात मोठी समस्या एका क्षणात दूर करेल. हा उपाय जो मी तुम्हाला आता सांगणार आहे हा तुम्हाला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष, पंधरा दिवस शुक्ल पक्षातले असतात, पंधरा दिवस कृष्ण पक्षातले असतात. त्यात जो शुक्ल पक्ष असतो पंधरा दिवसांचा, त्या शुक्ल पक्षातील फक्त एक शुक्रवार घ्या. शुक्रवारच्या दिवशी बाजारातून, मार्केटमधून जिथे पानटपरी असेल त्या पानटपरीवरती जा, त्यांच्याकडनं कातरलेल्या तीन सुपाऱ्या घेऊन या. बघा, कातरलेली छान गोल अशी जी चपटी, अत्यंत छोटीशी असणारी जी सुपारी असते, अशा म्हणजे पातळ जिला म्हणतो, अशा ज्या कातरलेल्या सुपाऱ्या असतात त्यापैकी तीन सुपाऱ्या आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत. किती? तीन. कातरलेल्या तीन सुपाऱ्या तुम्हाला तुमच्या घरी आणायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडासा गुलकंद आणायचा आहे. जिथे पानटपरी असते तिथे गुलकंदही तुम्हाला मिळून जाईल, सुपारीही मिळून जाईल आणि त्याच्यासोबत तुम्हाला हिरवी वेलची घ्यायची आहे. वेलची आपल्या घरात असते तीच घ्या किंवा मग तुम्ही त्या पानटपरीवरून हिरवी वेलची घरी आणली तरीही चालेल. तीन गोष्टी आपल्याला लागणार आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, शुक्रवारच्या दिवशी सकाळी, बघा शुक्रवारच्या दिवशी सकाळी एक पाण्याने भरलेला माठ, माठ नसेल तुमच्याकडे मातीचं दुसरं कुठलंही भांडं असेल तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. मातीच्या भांड्यात किंवा माठात, सुगडात तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्या म्हणजे पाणी घातल्यानंतर ते जे भांडं आहे त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. जे झाकण तुम्ही ठेवाल शक्यतो तेही मातीचं असावं. मातीची प्लेट चालेल, मातीचा एखादं पातेलं असेल, जे काही असेल, मातीचंच भांडं तुम्हाला त्या मातीच्या म्हणजे माठावरती किंवा पाण्याने भरलेल्या त्या गोष्टीवरती तुम्हाला ते मातीचं भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर ह्या कातरलेल्या ज्या तीन सुपाऱ्या आहेत त्या तीनही सुपाऱ्या तुम्हाला व्यवस्थित लाईनीत किंवा गोलाकार जशा जमतील तशा सेपरेट तुम्हाला तीनही सुपाऱ्या त्या मातीच्या भांड्यावरती ठेवून द्यायच्या आहेत आणि त्या तीनही कातरलेल्या सुपाऱ्यांवरती तुम्हाला थोडा थोडा गुलकंद टाकायचा आहे आणि त्या गुलकंदाच्या वरती तुम्हाला एक एक हिरव्या वेलचीचा दोडा ठेवायचा आहे. ठीक आहे, इतकं ठेवून झालं की त्याच्यावरती लाल रंगाचं कापड ठेवायचं. छान एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या लाल रंगाचं कापड जे आहे ते त्याच्यावरती झाकून ठेवायचं. हा माठ किंवा हे मातीचं जे भांडं आहे ज्यात पाणी ठेवलेलं आहे हे घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात किंवा कुठल्याही तुम्ही ठिकाणी ठेवलं तरीही चालेल. तुम्हाला संपूर्ण दिवसभर आ, शुक्रवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभर हे भांडं एकाच दिशेला एकाच बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल, ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला आकर्षित करायचं आहे, ज्या व्यक्तीने तुमचं एका तुमच्यावर प्रेम करावं असं तुम्हाला वाटत आहे, त्या व्यक्तीशी जेव्हा तुम्ही बोलायला जाल त्यावेळेस काय करायचं, तर त्या मातीच्या भांड्यावर ठेवलेल्या ज्या त्या तीन कातरलेल्या सुपाऱ्या आहेत त्यापै त्यापैकी एक सुपारी उचलायची, उचलून ती आपल्या जिभेवर आपल्या तोंडामध्ये ठेवायची. आपल्या जिभेवर तोंडात एका बाजूला कुठेही तुम्ही ठेवली तरीही चालेल. जिभेवर किंवा तोंडामध्ये ठेवून तुम्हाला फक्त एकच वाक्य म्हणायचं आहे पॉझिटिव्हिटीली. हा उपाय समजा मी पतीसाठी करतेय किंवा मुलांसाठी करतेय तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि तुम्हाला म्हणायचं आहे. आता समजा मी हा उपाय माझ्या पतीसाठी करतेय तर ती कातरलेली सुपारी गुलकंद जे आहे ते मी माझ्या जिभेवर किंवा एका बाजूला ठेवीन आणि मी म्हणेन माझे पती माझ्यावर खूप प्रेम करत आहेत, माझे पती मला खूप इज्जत देत आहेत, माझे पती माझ्यावरती खूप विश्वास ठेवून आहेत किंवा माझे पती माझ्याशी नीट वागत आहेत. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या सुपारीला द्यायचं, गुलकंदाला द्यायचं आणि त्याच्यानंतर ती जी गुलकंद असले असलेली सुपारी जी आहे ती ग्रहण करायची, म्हणजे ती खायची, खाऊन टाकायची. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अर्ध्या तासात, दोन तासात, चार तासात तुम्हाला पुन्हा जेव्हा त्या व्यक्तीशी संभाषण करायचं असेल, तुमच्या पतीशी, बहिणीशी, मुलीशी किंवा कुणाशीही, तर त्यावेळेस पुन्हा ती सुपारी, कातरलेली जी सुपारी आणि गुलकंद जे आहे ते तिथून उचलायचं, तोंडात आपल्या ठेवायचं, पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीशी बोलायला जायचं. शुक्रवारच्या दिवशी सलग, लक्षात ठेवा, शुक्रवारच्या दिवशी सलग या तीन कातरलेल्या सुपाऱ्या, गुलकंद आणि <clears throat> हिरव्या वेलची सहित तुम्हाला दिवसभरात ग्रहण करायच्या आहेत तीन वेळा. आणि तीन वेळा त्या व्यक्तीशी तुम्हाला संभाषण करायचं आहे. ती व्यक्ती बोलत नसेल, तुम्हाला अजिबातच काही व्हॅल्यू देत नसेल तरी बोलत जा, स्वतःहून बोलत जा, कारण आपण उपाय करत आहोत. त्या व्यक्तीशी बोलत जायचं आहे, त्या व्यक्तीच्या मागे मागे जायचं आहे, त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. संपूर्ण एका शुक्रवारामध्ये तुम्ही जर गुलकंद असणारी ही सुपारी शुक्रवारच्या दिवशी तीन वेळा ग्रहण केली, समजून जा की त्या क्षणात तुमचं काम शंभर टक्के झालेलं आहे. गुलकंद, सुपारी आणि हिरवी वेलची तीनही गोष्टी वशी करण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतात, ज्या शास्त्रात सर्वोत्तम मानल्या जातात. जेव्हा तुम्ही या तीनही गोष्टी एकत्रित करून शुक्ल पक्षातील शुक्रवारी पाण्याच्या माठावर ठेवाल आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही त्या तशा ग्रहण करत त्या व्यक्तीशी संभाषण करत जाल, तशी ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाईल, ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षली जाईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील असंख्य समस्या सुटत जातील, अडचणी दूर होत जातील, तुमच्या आयुष्यातून ती दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल, तुमचे जे बिघडलेले नातेसंबंध होते ना ते अत्यंत व्यवस्थित होतील. बघा, खूप खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. एक फक्त शुक्रवारचाच उपाय आहे, जास्त खर्च नाही आहे किंवा काहीच नाही आहे, पण प्रभावी उपाय आहे, नक्की करा.